नमस्कार, मी कुस्ती निवेदक प्रशांत भागवत बारामतीकर. आपली कुस्ती यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. मंगळवार दिनांक एक चार दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजता एक भव्य दिव्य कुस्तीचं मैदान आयोजित केलेलं आहे. ठिकाण आहे तमणर आखाडा, तालुका राहुरी, जिल्हा अहिल्यानगर येथे. निमित्त आहे ग्रामदैवत मुळामाई देवी यात्रा उत्सव दोन हजार पंचवीस. यात्रेच्या निमित्तानं समस्त ग्रामस्थ तमणर आखाडा यांनी एक भव्य दिव्य कुस्तीचं मैदान आयोजित केलेलं आहे. प्रत्येक वर्षी ग्रामस्थ मंडळी, गावातील फौजी, गावातील कर्तव्यदक्ष पोलीस अधिकारी, कृषी खा कृषी खात्यामध्ये सर्व्हिसला असलेली मंडळी, विविध क्षेत्रामध्ये काम करणारी मंडळी सगळी एकत्र येत आहेत आणि अनेक वर्ष झालं तमणर आखाड्याला फार सुंदर कुस्तीचं मैदान करतायत. महाराष्ट्र केसरी, उपमहाराष्ट्र केसरी ह्याच्या अगोदर येऊन लढलेले आहेत त्या मैदानात. डबल महाराष्ट्र केसरी शिवराज राक्षे यांची कुस्ती झालेली आहे. त्याचबरोबर कार्तिक काटे यांची कुस्ती घेतली होती विष्णू खोसेबरोबर. यासारख्या अनेक दिग्गज पैलवानच्या कुस्त्या तमणर आखाड्यात झालेल्या आहेत. यावर्षी आपण पाहूया कोणाची कुस्ती एक नंबरला घेतलेली. नंबर एकला लढणारा पैलवान विजय शिंदे, विजय वारा या नावानं प्रसिद्ध असलेला, आपल्या गटात चॅम्पियन असलेला विजय शिंदे लढणारा बालगोपाल तालीम वाशी, पण टक्कर आहे ऑल इंडिया चॅम्पियन विक्रम शेटे बरोबर. राशीन देशमुखवाडीचा पैलवान आहे, पण सराव करतो इचलकरंजीला. अत्यंत लढाऊ पैलवान दोन्ही सुद्धा आमने सामने येणार आहेत तमणर आखाड्याच्या मैदानाला, याची नोंद घ्या सर्वच कुस्ती शौकीनांनी. त्यानंतर कुस्ती घेतलेले पैलवान भरत होळकर विरुद्ध अनिल कोकणी. अत्यंत दोन्ही पैलवान लढाऊ आहेत. मागल्याच काही दिवसांपूर्वी, आठवड्यापूर्वी राहुरीचं मैदान या दोघांनी चांगलंच गाजवलेलं. त्यानंतर ना पैलवान विशाल मांगे विरुद्ध महेश फुलमाळी. महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेमध्ये अत्यंत चमकदार कुस्ती करणारे हे दोन्ही पैलवान तमणर आखाड्यात आमने सामने येणार आहेत उद्याच्या एक तारखेला. त्यानंतर ना महेश वाघमोडे अत्यंत लढाऊ पैलवान विरुद्ध मयूर कनसे अशी कुस्ती घेतलेली. बघण्यासारखी कुस्ती ही सुद्धा तोला मोलाची कुस्ती आहे. त्यानंतर ना पैलवान धर्मा शिंदे विरुद्ध राम वने ही कुस्ती अनेक वेळा झालेली आहे. परत तमणर आखाड्यातल्या कुस्ती शौकीनांनी ही कुस्ती उचललेली आहे. फार चांगली पोरं आहेत दोन्ही सुद्धा, नावजीत पोरं आहेत, लढाऊ पो पैलवान आहेत दोन्ही सुद्धा. खाली कुस्त्या चांगल्या घेतलेल्या आहेत, बघण्यासारख्या जोडलेल्या आहेत जाहिरातला. जाहिरातवरती जेवढ्या कुस्त्या आहेत तेवढ्याच कुस्त्या होणार आहेत, याची नोंद घ्या. त्याचबरोबर लहान एक कुस्ती घेतलेली उद्घाटनाची पैलवान तनिष निखिल तबनर विरुद्ध पैलवान रेवांश धर्मा कोळसे हे दोन लहान पैलवान लढणार आहेत तबनर आखाड्याच्या कुस्ती मैदानाला. अनेक महाराष्ट्र केसरी, उपमहाराष्ट्र केसरी या मैदानासाठी उपस्थित राहणार आहेत, याची नोंद घ्या. आजच्या मैदानामध्ये कुस्त्या कशा जोडलेल्या आहेत आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहूया. आयोजक मुळामाई कुस्ती मैदान व समस्त ग्रामस्थ तबनर आखाडा आपल्या सगळ्यांना निमंत्रण देत आहेत. कुस्त्या पाहायला या उद्याच्या एक चार दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजता सगळ्यांनी उपस्थित राहा, सगळ्यांना निमंत्रण देत आहेत. त्याचबरोबर आपण आपली कुस्ती यूट्यूब चॅनलला जुन्या नव्या कुस्त्या पाहत आलेलो आहे, अजून पाहताय, पण सीझन झाल्यानंतर तुम्हाला जुन्या कुस्त्या पाहायला मिळणार आहेत. आजपासून कुस्तीचा थरार पाहायला मिळणार आहे. महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा कर्जत या ठिकाणी. कर्जत जामखेडचे लोकप्रिय आमदार दमदार आमदार रोहित दादा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली आणि यांच्या नेतृत्वाखाली हे या स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. फार सुंदर स्पर्धा होणार, सगळ्यांनी महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा पाहायला यावं हीच विनंती. सव्वीस मार्च ते तीस मार्च, तीस मार्चला फायनल आहे. महाराष्ट्र केसरी कोण होणार हे तीस मार्चला सायंकाळी सात वाजता आपल्या सगळ्यांना समजणार आहे. तबनर आखाड्याला या सगळ्यांनी एवढंच सांगतो या व्हिडिओच्या माध्यमातून आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.